श्रीराम. आता आपण एकशे अठ्ठावीसावा श्लोक बघूया. मना वासना वासुदेवी वसुदे, मना कामना काम संगी नसोदे, मना कल्पना वाऊ गीते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. श्रीराम. समर्थांच्या लेखी राम आणि कृष्ण यात उपासनेच्या दृष्टीने भेद नाही. इथे समर्थ भगवत चिंतनासाठी काय करावे ते सांगतात. भगवत चिंतनाच्या आड येणाऱ्या कल्पना टाकून द्याव्यात, त्यासाठी संतांच्या संगतीत राहणे अत्यावश्यक आहे. संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे, असे माऊली म्हणते. संतांच्या सहवासात वासनेचा त्याग करण्यासाठी संघर्ष करावा लागत नाही. संत आपला आत्मविश्वास वाढवतात, त्यामुळे पारमार्थिक वाटचाल सुकर होते. लहान मुलांना आईचा आधार असतो, तसं साधकांना संतांचा आधार असतो. कल्पना, वासना, कामना यांना चांगले वळण लागते. काय करावे हे सांगून समर्थ परत काय करू नये तेही सांगतात. आपल्या कामना कामाच्या संगतीत नसाव्यात, संतांच्या संगतीत त्याही न्यायशी होतात. म्हणून कामिकांची संगत न करता संतांच्या संगतीत राहिल्यास मन भगवंतामध्ये लीन होईल. जय जय रघुवीर समर्थ.